बेडकिहाळ येथे काँग्रेसचे उमेदवार प्रकाश हुक्केरी यांच्या प्रचारार्थ सभा संपन्न झाली. या प्रचार सभेदरम्यान प्रकाश हुक्केरी यांनी चिक्कोडी मतदारसंघात विविध विकास कामे केली असून त्यांना निवडून देण्याचे आवाहन शुभांगी जोशी यांनी केले आहे. प्रकाश हुक्केरी यांनी मतदारसंघात विविध विकास कामे राबविली आहेत असे मत माजी नगराध्यक्षा शुभांगी जोशी यांनी व्यक्त केले. त्या बेडकिहाळ येथील प्रचार सभेमध्ये बोलत होत्या. बेडकिहाळ येथे लोकसभा काँग्रेसचे उमेदवार प्रकाश हुक्केरी यांच्या प्रचारार्थ सभा संपन्न झाली. या प्रचार सभेदरम्यान बोलताना शुभांगी जोशी म्हणाल्या, प्रकाश हुक्केरी यांनी अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या असून त्यांनी आजपर्यंत उत्तम दर्जाची विकास कामे केली आहेत. यामुळे प्रकाश हुक्केरी यांना प्रचंड मताने निवडून देण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले आहे.
विचार करा तुम्ही, हुबळीला जायला आणि यायला किती वेळ लागतो आणि किती दिवस त्या त्यामध्ये जातात, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपले सन्माननीय खासदार प्रकाशअण्णा हुक्केरी यांनी पासपोर्ट देण्याची व्यवस्था चिकोडी येथे केली आहे आणि तेथे ऑफिस देखील उघडलेलं आहे, हे लक्षात घ्या. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. जी नदीकाठची गावं आहेत तिकडे जाऊन तुम्ही बघा, तिकडला विकास बघा, तिकडचे रस्ते आणि तिकडचे उच्च दर्जाचे असे पूल, सगळं काम क्वालिटीचं केले. साल विचारत नाही, वेळ काय होती? रात्री बाराची होती ना, तिकडला तरी आवाज दिला बारा म्हणून. बाकीच्यांना मला वाटतं त्या दिवशी झोप लागली असणार, कारण ज्यांना झोप लागली होती खरंच चुकी म्हणणार नाही, कारण एक दिवस तरी तुम्हाला झोप मिळाली. आता इकडं बसलेल्या महिलांना माहित झालं की रात्री बाराला झाली, त्यामुळे रात्रीची झोप तरी उडालीच असणार आहे त्यांची.
यानंतर प्रकाश हुक्केरी यांच्या सूनबाई स्वप्नाली गणेश हुक्केरी यांनी आपल्या मनोगतामधून काँग्रेसचे उमेदवार प्रकाश हुक्केरी यांनी बेडकिहाळ गावामध्ये शाश्वत विकास केला असल्याचे सांगितले. तसेच लोकसभा निवडणुकीमध्ये पाच वर्षाचे आपले व गावाचे भविष्य ठरत असून प्रचार सभेला जसा महिलांचा प्रतिसाद मिळत आहे तसाच प्रतिसाद प्रकाश हुक्केरी यांना निवडून देण्यासाठी मिळावा असेही ते यावेळी म्हणाल्या.
मी आता हे सगळं वाचत बसणार नाही, कारण तुम्हाला देखील माहिती आहे आपल्या गावात काय काय विकास कामं झालेली आहेत. तर शेवटी एवढंच सांगते मी तुम्हाला सगळ्यांना, विरुद्ध पक्षावरती त्यांचा सत्ता असला तरी पण त्याच्या ह्याच्यातून जाऊन सुद्धा आपले वाघ म्हणजे माननीय श्री प्रकाशअण्णा हुक्केरी यांनी तिथं जाऊन आठशे ते आठशे कोटीचं काम तिथं थांबून एकट्याने वाघासारखं थांबून तिथं करून घेऊन आलेले आहेत त्यांनी. तर तुम्ही विचार करायचं, पुढे आता आपली सत्ता येणार आहे, काँग्रेस पक्ष निवडून येणार आहे पुढे पण, तर आपलं जर ते असेल तर त्यावेळी त्यांनी किती कामं करून घेऊन येतील म्हणून तुम्ही आपण हा सगळ्यांनी विचार करायचा. आणि हे काम म्हणजे आपले सावकार एकच गोष्ट कायम सांगत असते, जे विकास काम करायचे, शाश्वत करायची आणि लोकांच्या स्मरणात राहणारी कामच करायची. आणि मी निश्चितपणे इथं उभारून तुम्हाला सगळ्यांना सांगते की माझे सासरे प्रकाशांना हुक्केरी यांनी शाश्वत आणि स्मरण आपल्या सगळ्यांच्या स्मरणात राहील अशी कामं इथं केलेली आहेत. तर पाच वर्ष लोकसभाची निवडणूक म्हणजे तुमच्या आमच्या पाच वर्षाच्या भविष्याची गोष्ट आहे, आपल्या येणाऱ्या पिढीची पाच वर्षाची भविष्याची गोष्ट आहे. आता तुम्ही सगळे म्हणाल पाच वर्षात त्यांनी काय केलेले आहे, तर मी सांगते चिक्कोडी सदलगा लोकसभा क्षे मतदार क्षेत्रामध्ये त्यांनी आता चिक्कोडीमध्ये पासपोर्ट ऑफिस काढलेलं आहे.
या सभेचे आयोजन काकासाहेब पाटील यांच्या सुकन्या सौ सुप्रिया पाटील व दत्तकुमार पाटील या दाम्पत्यांनी केले होते. या सभेला शुभांगी जोशी, स्वप्नाली हुक्केरी, तालुका पंचायत अध्यक्षा उर्मिला पाटील, बेडकिहाळ स्वसहाय्य संघाच्या बेबीताई कुंभार, सविता पाटील यांच्यासह महिला व युवती मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.